बैठक झाली, अ, काय निर्णय घेतला गेलेला आहे, काय सांगा? सौरभ बूम उचल.
आज प्रथमच उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज सोलापूरमध्ये झालेली आहे. आतापर्यंत सर्व बैठका पुण्यात, मुंबईत व्हायच्या, पण नव्वद टक्के क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण बैठक सोलापूरला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरलीत, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत. आता सध्या तर रबी हंगामाचं पहिलं आवर्तनाची चर्चा आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे आहेत पुढचे मे पर्यंत मागणी जे उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे, तर फेब्रुवारीमध्ये परत कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखी तीन पाणी देऊ शकतो काय चार पाणी देऊ शकतो, कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत, उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गावं धरणाच्या बॅकवॉटरमध्ये काही गावं आहेत तिथं कम्प्लीट वॉटर आहे काही, तर त्या गावांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी पुरवठा योजनेला किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी उपसा सिंचन योजनेला जे कम्प्लीट वॉटर आहे त्या सगळ्या अहवाल आम्ही आढावा घेतोय आता. आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा बैठक होईल तर पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत.
आता हे आवर्तन केव्हा सोडण्यात येणार आहे? या चार उद्यापासून.
या आवर्तन चार तारखेवर उद्यापासून सुरू होणार, एक साधारण एक महिना आवर्तन चालेल, पस्तीस दिवस आवर्तन चालेल.
मागील वेळी खरं तर आपण पालकमंत्री सोलापूरच्या होता, अं, त्यावेळेस पाच आवर्तन आपण सोडण्याचा धाडसी निर्णय घेतलेला होता. पाच वेळा आपण पाणी सोडलं. त्या मग त्यानंतर मात्र ऐन उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती अं, कुठेतरी पाण्याचा तुटवडा होता, दुष्काळ परिस्थिती.
नाही, गतवर्षी धरण फक्त सहासष्ट टक्के भरलं होतं, यावर्षी धरण भरलेलं आहे, तर तोच आमचा प्रयत्न राहील.
हम्म.
विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे आवर्तन पाहिजे, जे आवश्यकता असते, ज्यावेळी पिकं मोठ्या प्रमाणात उभी आहे तर त्या ठिकाणी तो देता येईल आपल्याला मे मध्ये, असा आमचा प्रयत्न राहील. पण फेब्रुवारीमध्ये मग उपलब्ध पाणी, बॅकवॉटरचं पाणी त्या ठिकाणी याचं कमिटमेंट काय आहे त्या सगळ्या लक्षात घेऊन आपण करू. जे कालवा प्रवाहित का जे कालवे प्रवाहित आहे त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेत, झुडपं झालेत, प्रवाह कमी होतो, अडथळे येतात, ते तात्काळ त्याच्या संदर्भात कारवाई सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या जे कारखाने आहेत त्यांनी जर त्यांचे मशीन्स उपलब्ध करून दिले तर आम्ही डिझेल द्यायची आमची तयारी आहे, त्या सगळ्यांनी मान्य केलं आहे. आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने आम्ही मदत करू, तर सगळ्या ठिकाणी त्या सूचना दिलेल्या आहेत. बाकी मग दहेगावची उपसा सिंचन योजना जी आता नवीन करण्यात आलेली आहे करमाळ्याच्या, तर तिचे आम्ही उद्यापासून तिला आवर्तन देतो. अं, सुभाष देशमुख साहेबांचं एक देगाव कालव्याचं त्याचा आम्ही ताबडतोब आता त्याला पाणी सोडतोय ट्रायलसाठी, त्यामुळे ते काम होऊन जाईल.
बॅरेज
अशा एक एक कोलकटचं सुद्धा जे संस्थेच्या कल्याण शेतीची मागणी होती त्या संदर्भात सुद्धा आपण कारवाई करतो.
गाळ काढण्याची मागणी ती काही सदस्यांनी केल्याचं कळतंय, त्या संदर्भात काही निर्णय झाला आहे?
साहेब, खरं तर गाळ काढण्याची
नाही, पूर्वी जो गाळ काढण्याचं टेंडर काढलं होतं त्याच्यामध्ये मग काही प्रश्न आले, काही वाद वाद निर्माण झाले अशी मला माहिती. मी आता चार्ज घेतलाय महामंडळाचा, पण आता मे डीजी ईडी मेरी जी आपली संस्था आहे, खाते जे आहे सगळ्या नकाशे वगैरे तयार करते, तर त्यांनी आता अहवाल सादर केलेला आहे. आता तो काय अहवाल सादर केला काही त्याची तपासून पाहू आपण, पण याची निविदा काढली पाहिजे. निविदा काढताना हेच भूमिका आहे की जितका गाळ आपण काढू, बऱ्याच बऱ्याच मला वाटतं गाळ मिश्रित वाळू सुद्धा याच्यात आहे, त्याचं एक उत्पन्न साधन शासनाला होईल.
हो.
पण ते हळूहळू जावं लागेल, कारण हे विषय एवढे सेन्सिटिव्ह असतात की मग पुन्हा त्याच्यावर मग शासनावर टीका होते, पुन्हा राजकारण येतं, आरोप प्रत्यारोप होतात. भूमिका किती चांगली असली तर मला वाटतं सगळ्या स्टेक होल्डर जेवढे आहेत त्या सगळ्यांना ऑन बोर्ड घेऊन आपण निर्णय करू.
चेहरे जे आहेत ते मंत्रिमंडळात हवे होते असं महादेव जानकर म्हणतात.
असे प्रत्येकाला एक भूमिका मांडावं लागते, त्यांना स्वतःच्या अस्तित्वावर लढाई करायची आहे. त्यामुळे कोण काय भूमिका मांडतं त्या प्रत्येक भूमिकेवर आपण भाष्य केलंच पाहिजे असं काही नाही. Thank you.
केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतर लॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिक कराडपर्यंत सगळ्यांना व्ही I P treatment दिली जाते आणि हत्यांचे सत्र जे आहेत ते सुरू होतात, महिला अत्याचार होतात, दलित अत्याचार, याची टीका त्यांनी केलेली आहे.
ठीक आहे, त्याची टीका त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्या काँग्रेस त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाही आहे.
वडेट्टीवार साहेबांनी देखील म्हटलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, त्यामुळे त्याला वाचवलं गेलं पाहिजे, अं, अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कशा
असं की असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे, जी काही त्यासाठी एस आय टी नेमलेली आहे, जे काही आरोपी जे आहेत त्यात कराड असतील किंवा कोणी असू देत, त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाही आहे. मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली, जे लोकसभेला जे काही निगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये सगळं हवेत वाग वावरत होते, ते आता जमिनीवर आलेले आहेत. लोकांनी त्यांची झोप धोबीपछाड केलेली आहे, म्हणून ते परत काहीतरी कारण शोधत आहेत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. याच्या पलीकडे मला याच्यात काही आरोपात तथ्य दिसत नाही.
विशेष एक असा आहे की आज सामनाच्या लेखामधून, संपादकीय लेखामधून देवेंद्र फडणवीस यांचं खूप कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे गडचिरोलीच्या ते खूप कौ- कौतुकास्पद आणि अभिमान अभिनंदनास्पद
तर सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे.
आहे.
साहेब, बीडच्या पालकमंत्रीपदासाठी लोक जे तिथे स्थानिक प्रतिनिधी आहेत ते म्हणतात की आता धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद नाही दिलं पाहिजे, उलट अ, मुख्यमंत्र्यांनी किंवा अजितदादांनी पालकमंत्रीपद घेतलं पाहिजे असं
अ, साहेब, ओ
असं आहे, नाही, कसं आहे, तो तिन्ही पक्ष नेत्यांनी बसून निर्णय करायचा आहे, ते मी भाष्य करू शकणार नाही.
म्हणताय. त्यांच्या राजीनाम्याची देखील भूमिका घेतली जाते.
अरे की स- कोणी राजीनामा मागितला म्हणून दिला पाहिजे असं नाहीये. सत्य काय आहे, वास्तव काय आहे, म्हणून तो एस I T नेमली ना. आय जी रँकच्या एक वरिष्ठ अधिकाऱ्याची एस I T दहा अधिकाऱ्यांची नेमलेली आहे. अहवाल येईल सरकार, तो अहवाल तर पब्लिक डोमेन मध्ये येणार आहे, त्यावेळी निर्णय होईल काय व्हायचं.
ओबीसीचे नुसते मंत्री.